नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची गोड बातमी राज्य शासनाच्या माध्यमातून आता समोर आलेली. शेतकरी मित्रांनो, काल झालेल्या 14 जुलैच्या पावसाळी अधिवेशनाच्या एका बैठकीमध्ये पीक विम्या संदर्भातील खूप महत्त्वपूर्ण असे निर्णय जाहीर करण्यात आलेले. शेतकरी मित्रांनो, त्याच्यावरती खूप मोठी अंमलबजावणी पीक विम्या संदर्भात केलेली आहे आणि पीक विमा कंपन्यांना खूप महत्त्वपूर्ण असे आदेश पण जारी करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ राज्यातील 34 जिल्ह्यातील जवळजवळ शेतकरी मित्रांनो 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्या शेतकऱ्यांसाठी शेतकरी मित्रांनो, जवळजवळ शेतकरी मित्रांनो त्यांच्यासाठी राहिलेला उर्वरित 75% पीक विम्याची रक्कम त्यांच्याकरता मंजूर करून देण्यात आलेली आहे जवळजवळ. आणि ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम भेटला नव्हता शेतकरी मित्रांनो, 25% अग्रिमचा एक रुपया भेटला नव्हता, तर अशा शेतकऱ्यांना पण 25% अग्रिम शेतकरी मित्रांनो जवळजवळ 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम आणि जवळजवळ शेतकरी मित्रांनो 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राहिलेला उर्वरित 75% पीक विमा लवकरातच वाटप सुरुवात होणार आहे, त्यांच्याकरता तो मंजूर करून देण्यात आलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण जाणून घेऊया व्हिडिओमध्ये की कोणते जिल्हे आहे, कोणत्या जिल्ह्यांकरता किती आहे, अग्रिम किती आहे, राहिलेला उर्वरित 75% किती आहे, किती शेतकरी पात्र आहे, किती तालुके त्याच्यात पात्र आहे, सर्व काही अगदी माहिती अगदी सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. आणि त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, आपण जर कधी आमच्या चॅनलवर नवीन आला असेल तर आपल्या चॅनल टॉप न्यूज महाराष्ट्र आहे, आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आपण जाणून घेऊया सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांसाठी जे 2023च्या खरीप हंगामामध्ये जवळजवळ शेतकरी मित्रांनो अतिवृष्टी, गारपीट किंवा ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ अशा बहुतांश कारणामुळे शेतकऱ्यांची खूप अतोनात अशी नुकसान झाली होती. यालाच अनुसरून राज्याचे काल 14 जुलै रोजी झालेल्या पावसाळी अधिवेशनाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून हे खूप खूप मोठे निर्णय जाहीर करण्यात आलेले. जवळजवळ राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी मित्रांसाठी जवळजवळ 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% मंजूर करण्यात आलेले आहे. जवळजवळ राहिलेले उर्वरित अग्रिमची 25% रक्कम जी की आता लवकरच शेतकऱ्यांना वितरित करून देण्यात आले. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणते जिल्हे आहे, काय तालुके आहेत, तालुकेवाईज सांगतो. आणि जवळजवळ शेतकरी मित्रांनो याच्यातील जवळजवळ 42 तालुके याच्यात पात्र आहे शेतकरी मित्रांनो राहिलेल्या उर्वरित 75%साठी आणि राहिलेल्या अग्रिमच्या 25%साठी शेतकरी मित्रांनो जवळजवळ 25 ते 30 तालुक्याच्यात पात्र आहे राहिलेल्या 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. तर शेतकरी मित्रांनो, पहिले आपण जिल्हेवाईज जाणून घेऊया. जिल्हानिहाय यादी आपण थोडक्यात बघूया. तर ठाणे असो किंवा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर, नागपूर, धाराशिव, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया आणि वाशिम. तर शेतकरी मित्रांनो, हे काही जिल्हे त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. राहिलेल्या उर्वरित 75% पीक विम्याच्या रकमेकरता ज्या शेतकऱ्यांना 2023च्या खरीपचा एकही रुपया अद्याप भेटला नव्हता, अशा शेतकऱ्यांसाठी राहिलेली उर्वरित 75%ची रक्कम लवकरच त्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जवळजवळ तारीख आहे 20 जुलैपासून तुमच्या खात्यात ते महाडीबीटीच्या माध्यमातून राहिलेली उर्वरित 75% रक्कम वाटपास सुरुवात होणार आहे. कारण की आता सध्याच्या स्थितीला आपण सर्वांना हे पण माहिती आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये आगामी विधानसभाच्या निवडणूक आहे, त्याच्या अगोदर आता आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी हे सर्व काही निर्णयावरती अंमलबजावणी राज्य शासन हे नक्कीच करणार आहे. शेतकरी मित्रांनो, जवळजवळ तुम्हाला 30 जुलैपर्यंत राहिलेला उर्वरित 75% पीक विमा तुम्हाला भेटणार आहे. मुख्यतः 3 पिकांसाठी तो मंजूर झालेला आहे. कोणते पीक आहे थोडक्यात जाणूया. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन असो, तूर असो किंवा कापूस असो, अशा सोयाबीन, कापूस, तूर या मुख्यतः तीन पिकांसाठी तो पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून तो मंजूर करण्यात आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि जवळजवळ हेक्टर 25,000पासून ते 30,000पर्यंत शेतकऱ्यांना आर्थिक मदत पीक विम्याच्या माध्यमातून भेटणार आहे. त्याच पद्धतीने राहिलेल्या उर्वरित 25%ची रक्कम पण तुम्हाला लवकरच भेटणार आहे शेतकरी. 25%च्या रकमेकरता धुळे असो, जळगाव असो, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, त्याचप्रमाणे भंडारा, गोंदिया, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, बुलढाणा, तर हे काही जिल्हे त्याच्यात आता पात्र आहे शेतकरी मित्रांनो. जवळजवळ 42 ते तालुके उर्वरित राहिलेल्या 75% करता आणि राहिलेल्या जवळजवळ मित्रांनो 25 ते 30 तालुके जे की राहिलेले उर्वरित 25% करता पात्र ठरवण्यात आलेले शेतकरी मित्रांनो. एकंदरीत विचार केला असता तर 25% असो किंवा 75% असो, 20 जुलैपासून ते 25 ते 30 जुलैपर्यंत राहिलेली उर्वरित 25% असो किंवा 75% असो, लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित होणार आहे. खूप मोठा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेच होतं पीक विम्या संदर्भातील महत्त्वपूर्ण असं अपडेट. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक मात्र नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल टॉप न्यूज महाराष्ट्राला ऑफिशियलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये.